हाय गाईज, कसा आहे आमचा अवतार? हाय आमचा आंबाडा रोजचा. अरे मैत्रिणी मित्रांनो, मेकअप करायला म्हणजे साधं वेणी घालायला सुद्धा टाइम भेटत नाही. अडाल डुडाल विचारते, एवढी लांब केस आहे ती. आमची बहीण म्हणते केस कट करून टाक, टाइम भेटत नाही तर विचारायला. तिने तसंच केलंय. तर आमच्या पिढीला लय ताप आलाय, दोन तीन दिवस झाला औषधं बिवषधं पाजली, दवाखान्यात नेलं सकाळी, कमी व्हायना झालंय. अंग पुसून घ्यावं म्हटलं जरा, हे डोकं पुसून घ्यावं म्हटलं जरा.
तसं नाही, असं
आधी पुसून तर घेऊ दे, आज पुसून घेतल्यावरच असतं सगळं अंगच गरम आहे आणि काय तसं करतात. तर वाटतं नुसतं पांढरं शिपट झालं ते.
गोळीमुळं
हा गोळीमुळे
अंग थरथर करतंय.
गरम झालं, थरथर कापतंय. आणि पहिल्या वेळेस ताप आली होती ना आमच्या पिऊला, तर झटका आला होता आणि बेशुद्ध पडली होती.
दवाखान्यात नाही.
त्यावेळेस मी एकटीच घरी होते. त्यावेळेस आम्हाला छोटं बेबी नव्हतं, त्यावेळेस एकटीच होती. तर मी दवाखान्यात नेलती, त्यावेळेस ॲडमिट केलं होतं. आठ दिवस ॲडमिट होती त्यावेळेस. लय भयानक दिवस होते त्यावेळेस. मी रडायची, असं कसं झालं म्हणायची मी. त्यावेळेस मी पण आजारी हो पडलेली होते, त्याच्यामुळे ह्याच्याकडं लक्ष देता आलं नाही, असं झालं सगळं. आता ते दुसरं बेबी झालंय, त्याच्यामुळे हिच्याकडे लक्षच कमी झालंय म्हणायचं माझं. आता तिच्याकडे लक्ष देऊ का हिच्याकडे लक्ष देऊ का घरातलं काम करू का कपडे शिवू, काय काय काम आहेत बघा मला करायचे. त्याच्यामुळे माझ्याकडे लक्ष, स्वतःकडे लक्ष देता येत नाही. वेणी घातली नाही अजून, फक्त जेवण वगैरे झालं आणि पावणे एक वाजलेत आता काम करता करता मला. तर साडी आली एक, तेवढी साडी कटिंग करावं म्हणलं तर अजून कटिंग करणं पण झालं नाही. आणि गोल्याने अस्तर वगैरे आणून दिलं मला. असं काय ताप आलाय. आज मतदान आहे, तर मतदानाला गेले तिचे पापा. चला लाईक करा.
मतदानला नाही कामाला.
नाही, मतदान करायला गेलेत गावाकडे. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, आणि ताप आलाय, ताप लय भयानक असते बाबा. मला तर काय आता येत नाही ताप म्हणावा, तर लेकरांना ताप येते सारखी सारखी. ते आता थंड पांघरून घेत नाही अंगावर, त्याच्यामुळे होत आहे सगळं ते. अंगावर घेते तोंडच झाकून घेत नाही, आहे का नाही पिवडे? हम्म काय झालं माझ्या पिऊला बघा की हो, चाल चालत होती, बोलत होती आणि अचानक आजार पडली, गरम लागायला लागले. आणि ताप लय भयानक असते. पहिल्या वेळेस आम्हाला झटका बसला होता, तिला झटका बसला होता, बेशुद्ध होती. मी दवाखान्यात नेलं तर भीती वाटते मग. ओके करत.
असं असंच ओलं कपडं
हा पण अंग तर गरम आहे की ग.
पण असंच
अंग पुसून घेऊ का कपडे काढून?
नको.
अगं लय गरम लागतंय अंग. हा
नको, मी दिसत नाही.
हा हा औषध नाही पिल्यावर सुई लावावं लागते, मग किती रडते बघ सुई लावल्यावर. अरे आवाज काढ मग दिन नवी आता. लय टीव्हीचा नाद आहे आमच्या गोल्याला. तर तिथं ठेवलेली साडी शिवायची मला ती. म्हणलं होतं कटिंग करावं तर कुठलं काय साडीची
मला वाटलं की माझीच कटिंग कर केसाची.
तुझी करू काय तुझ्या केसाची कटिंग? नका, हात बी गरम लागते ते अगं. हां
हात जळायला लागले.
जळायला लागले ते. अरे देवा, डोळा गरम लागतात काय? तू काय खरं नाही गे, लेकरांना ताप आल्या, लय अवघड आहे. दुष्काळात तेरावा लागन मला पण कसं करावं बाई, काय करावं, कसं करू? दोन दोन लेकरं कशी एकटी सांभाळू मी, कसं करू सांगा. हा तर बाबा घरी बी थांबत नाही, काय नाही. कोण काळजी घ्यायचं माझ्या लेकरांची? दोन दोन लेकरांची एकटीनं कशी काळजी घेऊ आता मी?
कसलं दुखतंय.
एकटी होती त्यावेळेस मी लय काळजी घ्यायची पिवडीची आमच्या. थोडी सर्दी सुद्धा होऊन देत नव्हते.
पहिलं रात्री असंच करायची मोबाईल मध्ये बघून.
हम्म थोडी सुद्धा सर्दी होऊन देत नव्हती, लगे औषध पाजायची सर्दी झाली की. आता ती माझ्याजवळ नसतेच पिऊ आमची, तिच्या पप्पाजवळ झोपलेली असती.
मग तूच झोपून देत नाही, बाहेरच झोपून देत तुझ्यापाशी.
मग बाळाला मग बाळाजवळ कोण झोपायचं सांग? ते बी असं असं नीट झोपत नाही, तिच्याकडे लक्ष दे.
मग झोक्यात टाकायचं की.
झोक्यात झोक्यात कसं ग, रात्रभर असतंय ग, झोक्यात टाकायचं कुठं?
मम्मी तर सरकारी दवाखाना आहे ना, तिथे मंदिर दिसलं मी पाया पडत.
हां हां सरकारी दवाखान्यापाशी मंदिर आहे,
हा मग
तिकडं कोणीकडे गेलते सरकारी दवाखान्याकडे तू?
औषध घ्यायला गेलते,
ते सरकारी दवाखाना नाही ग, प्रायव्हेट आहे की ते दवाखाना गेलेले बलदोटा म्हणून. ते देवीचं मंदिर होतं. मग गार भवानीला गेलती ना?
मग तिथंच गेलते की. हा
हम्म
पाया पडायला.
पाया पडायला.
हा तिथं कोणीच नव्हतं.
आता असते गर्दी, ती नवरात्रामध्ये गर्दी असते.
पण ताप आलाय. आता गेल्या ते जन्म जन्मल्यावर किती गेल्या महिन्यात तिला नेलती दवाखान्याला, ह्या महिन्यात तिला हिला लहानपासून.
चिटकवलेलं ती चाकाच त्याच्यावर त्याच्यात टाकतात बाळाला, लहान बाळाला.
कशात?
ती अं, छोट्या अं, ती चिपकवल्याला बघ झोका दवाखान्यात, त्यात टाकतात छोट्या बाळाला.
हा हा अगं झोका नाही ते, मग ही मा वजन माझ मोजायचंय.
मग त्यातच झोपवतात ना.
कि हा मग किती किलो वजन आहे बाळाचं किती नाही ते मोजते ती, मग त्याच्यावर कळतं सगळं.
अगं सुया लावतात बघ दोन्ही हाताला बाळाला.
हा सुया लावतात की लय आजारी असल्यावर.
सलाईन इथं दोन्ही हाताला.
हा सलाईन लावते ती दोन्ही हाताला. कोरडं पडलंय. देवापाच्या बाळाला नीट लवकर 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 नीट कर र बाबा. चला अंग पुसून घेते आता कपडे काढून. ह्यात दाखवता येत नाही आता व्हिडिओमध्ये मैत्रिणी मित्रांनो, कारण दाखवायचं नसतंय त्याच्यामुळं तुम्हाला दाखवलं.
पहिलं दाखवत होती बघ.
पहिलं वेगळं असतंय, आता दाखवून देत नाही ते. आता अलाउड नाही बारकी लेकरांना दाखवायचं सुद्धा, माहिती का?
लिपस्टिक ही लावून आणि कप कपडे घालून काढून तू येडो काढत होती बघ.
ती वेगळी गोष्ट आहे. हां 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 काय नाही, जा घरी. शेजारचं पोरगं आहे आमच्या, जरा डोक्यानं जरा सायको आहे, गेला.
गेलं का?
बोलता येत नाही
निव्वळ पागल आहे ती.
तसं म्हणून बाळा
अहो, माझी चप्पल सुद्धा उचलून नेते.
नेत आहे नेऊ दे, त्याला कळत नाही अजून, त्याची मेमरी साथ देत नाही, डोकं साथ देत नाही, माहिती का? चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.